mathurवर, माझ्यावर, माझ्या पूर्ण फॅमिलीवर. जास्त वेळ घेत नाही. सगळ्यांना मी खूप साऱ्या शुभेच्छा देतो. सगळ्यांनी आनंदात राहा. सगळ्यांच्या आयुष्यात भरघोस यश येवो, सुखशांती असू द्या आणि खूप खुश राहा. जय श्रीराम, जय हिंद, जय महाराष्ट्र. रणजित सर की जय हो. <laughs> खूप सारे फोन येत आहेत. 4 दिवस तर <laughs> ते सर्व आता खुश आहेत. हे त्यांच्या चेहऱ्यावरची खुशी बघून, त्यांचा आनंद बघून खूप आनंद वाटतं मलासुद्धा, कारण की खूप जणांचे मेसेज आले, फोन आले. हे बघा किती मॅसेज वगैरे चालू आहेत सर्वांचे. सगळ्यांचा प्रेम आहे. आमचा सचिन आहे, जो ड्रोन उडवतो सचिन, सचिनचा सुद्धा mathurवर भरपूर प्रेम आहे. फॅन फॅमिली आहेत, त्यांच्यावर नक्कीच माझा प्रेम असणार, जीव असणार, कारण की तुम्हीसुद्धा mathurला खूप प्रेम दिला आहे. आज मी कुठेही देवदर्शनाला जातो, एकवीरा आईला, जेजुरीला, तुळजापूरला, शिर्डीला, तिरुपतीला, भरपूर देवस्थान आहेत. प्रत्येक ठिकाणी फक्त mathur ना mathur मुले मला चांगला <laughs> दर्शन भेटतो आणि आशीर्वाद भेटतो. आज प्रत्येक ठिकाणी गाभाऱ्यात जाऊन पूजा करायला भेटते, साक्षात आपल्या कुलदेवांची, देवांची, आपल्या देवीदेवतांचे. खूप आनंद वाटत आहे, कारण की आज माझी अवकात काहीच नाही आहे. आज जे पण आहे ते मी तुमच्या सगळ्यांमुळे आहे. कधी विसरू नका तुमच्या या भावाला. सगळे असेच प्रेम आशीर्वाद ठेवा. खूप दिवसातून मन खुला केला आहे तुमच्याकडं. याच्या आधी कधी एवढा मी बोललो नाही तुमच्यासोबत, सर्वांसोबत, पण आज वाटला कुठेतरी मन हलका करावा म्हणून आज लाईव्ह येऊन आज तुमच्याकडे कुठे चुकलो असेल मला माफ करा. या रागाच्या भावनेमध्ये खरोखर कुठे मी चुकलो असेल मला माफ करा. अजून एकदा तुम्ही जेवढे फॅन फॅमिली आहेत, पण तुमची साथ कधी सोडू नका. असेच सगळे एकत्र राहा.
<laughs> दुःख झेललेला माणूस आहे, सांभाळून घ्या सर्वांनी. जय श्रीराम सर्वांना. जेवढे संभाजीनगरचे फॅन फॅमिली असणार, नाशिकचे असणार, भरपूर कुठून कुठून नगरमधनं, अहमदनगर, कुठून कुठून फोन येत आहेत मला, भरपूर लांबून कॉल येतात. सगळ्यांचे प्रेम आणि आशीर्वाद आहे, असाच कायमस्वरूपी राहू द्या. mathurवर आशीर्वाद ठेवा, प्रेम ठेवा. गाड्या येत आहेत. चला मित्रांनो, जय श्रीराम. काय बोलतो, कुठे फिरतोय? जय श्रीराम. हा, सगळ्या फॅन फॅमिलीला पुन्हा एकदा. हा विठ्ठल नाना, विठ्ठल नाना सुद्धा खूप चांगले ड्रायव्हर आहेत आणि आज कुठेतरी महाराष्ट्रभर फक्त विठ्ठल नाना, विठ्ठल नानाची चर्चा आहे, कारण की विठ्ठल नाना तसा व्यक्तिमत्व आहे आणि एखाद्याला जीव लावला ना, एखाद्याच्या गाडीवर बसला, पूर्णपणे इमानदारीने गाडी आणतो ना. विठ्ठल नाना सुद्धा मी कौतुक करतो.